स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजणी? छान आहेत ना? तर मैत्रिणींनो, आज आपण दुपारचा टाईम हा कसा घालवायचा यासाठी व्हिडिओ केलेला आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच मैत्रिणींचा दुपारचा टाईम हा म्हणजे मोकळा असतो, कारण की सकाळी जे असतात ते मुलं स्कूलमध्ये जाण्यासाठी, टिफिन वगैरे करण्यासाठी प्रत्येक महिलेचा हा सकाळचा टायमिंग म्हणजे खूप बिझी असतो. आणि त्यानंतर संध्याकाळचे पण रुटीन म्हणले तरी पण ते पण फार म्हणजे बिझीच असते. मुलांना संध्याकाळी पण काहीतरी वेगळं जेवणामध्ये वगैरे लागतं आहे जेवायला, आणि सकाळी म्हटलं की त्यांचे टिफिनचे टाईम असतात. मग उरतो वेळ म्हणजे ते दुपारचाच. मग आपण आपले जे राहिलेले कामे असतात, समजा तुमचे जे की तुम्ही सकाळी संध्याकाळी करू शकत नाही, ते तुम्ही दुपारच्या वेळेमध्ये करू शकतात मैत्रिणींनो. तर बघा, आता वाजलेले आहेत 4, 4:15 वाजलेले आहेत मैत्रिणींनो. तर सकाळचा जो टाईम आहे ते खूप जणींचा म्हणजे 11 वाजेपर्यंतचा टाईम जो असतो तो खूप बिझी असतो. तर मैत्रिणींनो, काही मैत्रिणींना TV पाहण्याची आवड असते दुपारच्या वेळेमध्ये, तर काही जणी मोबाईल, आता मोबाईल आल्यापासून तर बऱ्याचशा जणींचं TV पाहणं हे फार कमी झालेलं असेल बघा. तर खूप जणी तर आता मोबाईलच म्हणजे यूज करतात पाहण्यासाठी सिरियल वगैरे. तर मग मैत्रिणींनो, काही जणींना दुपारी झोपण्याची पण सवय असते, पण मैत्रिणींनो, मला तर ना दुपारी झोपली की रात्री झोपच येत नाही बघा. त्यामुळे मी शक्यतो दुपारची वेळ जी असते ते टाळत असते. तर मग मी अशा प्रकारे काही पण काम करत असते दुपारच्या वेळेमध्ये. जसे की आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल की मी देवासाठी म्हणजे फुलवाती वगैरे बनवायचं काम करत आहे. आणि आता रिकामा वेळ होता, म्हटलं वेळ तरी कसा घालवायचा ना दुपारचा आता. मग त्यामुळे मी कापूस होता शिल्लक, म्हटलं चला तो पण निवडून घ्यावा आणि मग त्याच्या फुलवाती, काही दोरवाती वगैरे अशा बनवून ठेवाव्यात. आता मार्गशीर्ष महिना पण येत आहे, तर मग आपल्याला लागतात म्हणजे देवाला लावण्यासाठी वगैरे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण दुपारच्या वेळेमध्ये असं काही करतात का नवनवीन उद्योग? तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मैत्रिणींनो, तुमच्या पण मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा व तुमचा मला सपोर्ट करा मैत्रिणींनो. आणि माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघा मैत्रिणींनो, मी शॉर्ट व्हिडिओज पण टाकलेले आहेत श्री स्वामी समर्थ महाराजांचे. तुम्ही पण स्वामी महाराजांची भक्ती करत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.